शहरातील पूरग्रस्तांना आर्थिक मदत देण्याच्या मागणीसाठी सत्तेत असलेल्या शिवसेनेकडून मोर्चा काढण्यात आला. शहरातील अण्णाभाऊ साठे चौक ते महापालिका कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. शहरातील अनेक घरात पाणी शिरल्याने कुटुंबियांचे संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाले होते. शासनाकडून चुकीच्या पद्धतीने पंचनामे करण्यात आल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आला. प्रशासनाने पुन्हा पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी शिवसेनेचे शहराध्यक्ष तुलजेश यादव यांनी केली. मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांना देण्यात आले. या मोर्चाला महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
गरिबांना काय खा, त्याला खाली करा आणि वरी मुडका करायचा, त्याचा पाय खाली वरी करा आणि खाली मुडका करा. हा आम्हाला न्याय पाहिजे. हा भडवे भडवे पैसे खायले. हे मोदी म्हणाला यांच्या घराला पाणी आलं नाही, नांदेडला टाकायले, नांदेडला बाहेर टाकायले. हा आठ आठ दिवस घराला पाणी होतं. आमच्या लेकरं कसे कसे आम्ही दिवसा खाल्ले आम्हाला माहित. हा न्याव नाही, न्याव पाहिजे, न्याव द्या.
आज शिवसेनातर्फे आम्ही आक्रोश मोर्चा काढलेला आहे, जेणेकरून की पूरग्रस्तामध्ये ज्या लोकांना लाभ भेटलेला नाही, ज्या लोकांना ज्यांच्या घरात पाणी गेलं, नुकसान झालं, ज्या लोकांना त्रास झाला त्या लोकांचे नाव पंचनाम्यामध्ये न टाकता, त्याच्या यादीमध्ये न टाकता, त्यांना लाभ न देता इतर ठिकाणी काय अधिकाऱ्यांनी, भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ला दुसऱ्याला लाभ देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ज्या लोकांचं खरोखर गोरगरीब जनतेचं ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्यांना त्यांचा परत लाभ भेटावा, असे पंचनामे परत करण्यात यावे आणि त्यांना न्याय भे भेटावा असं आमचं धोरण या ठिकाणी शिवसेना पक्षातर्फे आम्ही आज आक्रोश मोर्चा काढून केलेला आहे. आमचा शिवसेनेचा धोरणच आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या धोरणातून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
बरं, तुम्ही सत्ताधारी पक्षामध्ये असून सुद्धा आंदोलन करावं लागते, शोकांतिका नाही का?
सत्ताधारी पक्षामध्ये असूनही शोकांतिका अशी याच्यामुळे आहे की जे जे ख सत्ताधारी पक्षामध्ये आहे तर आमच्या प्रशासनाने आणि राज्य शासना आणि केंद्र सरकारच्या खिलाफमध्ये आम्ही हा मोर्चा काढलेला नाही किंवा आम्ही प्रशासनाच्या खिलाफमध्ये मोर्चा काढलेला नाही. जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, जे चुकीच्या मार्गाने पंचनामे करून ज्यांनी हे कृत्य घडलेलं आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई करून खरे लाभार्थ्यांना न्याय भेटला पाहिजे.
उप म्हणजे मुख्यमंत्र्याकडे तुम्ही तशी हे देणार आहात का, तक्रार देणार आहात का?
जर आम्हाला आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी आणि माननीय आयुक्त साहेबांनी दोघांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की तुमचे जे बी लाभार्थी त्यांचे फॉर्म भरा झोनमध्ये जाऊन आणि त्यांनी त्यांचे परत पंचनामे आम्ही या ठिकाणी करूत आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. जर या ठिकाणी जर त्यांना न्याय भेटला नसेल तर आम्ही परत आम्ही मुख्यमंत्री साहेब किंवा आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार करणार आहोत.
दोषी अधिकाऱ्यांनी निलंबित करावं अशी मागणी आहे का तुमची?
ज्या लोकांनी पंचनामे केलेत त्यांना या ठिकाणी खरोखर निलंबित करायला पाहिजे. गोरगरीब जनतेचा पैसा, जो गोरगरीब जनतेचा हक त्यांनी मारलेला एक हजार टक्के त्यांना त्यांना सस्पेंड करायला पाहिजे, कारण की गोरगरीब जनता त्या हक्काचं या ठिकाणी मोबदला भेटलाच पाहिजे.
मला द्या आयुक्त अधिकारी साहेबांना.